नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. नेहमीप्रमाणे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य घेऊन मी आपल्यापुढे आलेलो आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मिथुन या राशीचे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये गोचर ग्रहस्थिती ग्रहांची कशी असणार आहे याचा थोडक्यात आढावा घेऊया. या महिन्यामध्ये दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सूर्यग्रह तूळ या आपल्या नीच राशीतून भ्रमण करणार आहे व दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सूर्यग्रह वृश्चिक राशीत प्रवेश करेल. तसेच गुरुग्रह या महिन्यामध्ये आपल्या उच्च राशीतून भ्रमण करणार आहे. तसेच या महिन्यामध्ये शुक्रग्रह दिनांक दोन नोव्हेंबर पासून तूळ या आपल्या स्वराशीतून भ्रमण करणार आहे व दिनांक सव्वीस नोव्हेंबर पासून शुक्रग्रह वृश्चिक राशीत प्रवेश करेल. तसेच बुधग्रह दिनांक तेवीस नोव्हेंबर पर्यंत वृश्चिक राशीतून भ्रमण करेल व तेवीस नोव्हेंबर रोजी बुधग्रह वक्री स्थितीत तूळ राशीत प्रवेश करेल. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह संपूर्ण महिना वृश्चिक या आपल्या स्वराशीतून भ्रमण करेल. त्याचप्रमाणे शनिग्रह मीन राशीमधूनच भ्रमण करेल. राहू व केतू हे ग्रह अनुक्रमे कुंभ व सिंह राशीतून भ्रमण करतील. चला तर जाणून घेऊया मिथुन राशीला या गोचर ग्रहस्थितीची कशा प्रकारे फले मिळतील. सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा पंचम स्थानातील सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींना आपल्या संततीच्या दृष्टीने तसेच शिक्षणाच्या दृष्टीने दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर शुभ फले देईल. अर्थात हा सूर्यग्रह नीच राशीत जरी असला तरी दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर शुक्रग्रह सुद्धा पंचम स्थानामध्ये मिथुन राशीत प्रवेश करत आहे. अर्थात त्या सूर्याचे शुभ फले दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर या महिन्यामध्ये मिथुन राशी व्यक्तींना जाणवतील. शिक्षण क्षेत्रात स्पर्धा परीक्षेत यश निर्माण करणारा हा सूर्यग्रह दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच आपल्या संतती सौख्याच्या दृष्टीने, संतती योगाच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारा हा सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राहील. हा पंचम स्थानातील सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींना क्रीडा क्षेत्रात सुद्धा चांगले यश निर्माण करणारा दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर हा सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात हा सहाव्या स्थानातील सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी शत्रुहंता योग निर्माण करत असल्यामुळे दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर हा सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी अत्याधिक शुभ फले देणारा राहील. अर्थात हा सहाव्या स्थानातील सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने अत्याधिक शुभ फले देईल. नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा मिथुन राशी व्यक्तींसाठी हा सूर्यग्रह दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर राहील.
ज्या ज्या मिथुन राशी व्यक्ती नोकरीच्या शोधात आहेत त्या व्यक्तींना नक्कीच नोकरी मिळण्याचे योग दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर मिथुन राशी व्यक्तींसाठी राहतील. तसेच दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर मिथुन राशी व्यक्तींना आपल्या कार्यक्षेत्रात आपला दबदबा वाढल्याचे पाहावयास मिळेल. अर्थात दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर मिथुन राशी व्यक्तींच्या पद प्रतिष्ठेमध्ये वाढ झाल्याचे मिथुन राशी व्यक्तींना पाहावयास मिळेल. तसेच दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर मिथुन राशी व्यक्तींना आपल्या कार्यक्षेत्रात तसेच व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये प्रमोशनचे योगसुद्धा येणार आहेत. कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये पराक्रमाने, संघर्षाने शत्रूवर विजय मिळवून देणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु याच दरम्यान मिथुन राशी व्यक्तींचा राशीस्वामी बुधग्रह सुद्धा मिथुन राशी व्यक्तींच्या सहाव्या स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हे षष्ठ स्थानातील सहाव्या स्थानातील बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना आपल्या आरोग्याच्या बाबतीत थोड्या प्रमाणात चिंता निर्माण करणारे राहणार आहे. अर्थात या महिन्यामध्ये दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा बुधग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या सहाव्या स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे राशीस्वामीचे सहाव्या स्थानातील भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना तितकेसे शुभ परिणाम देणारे नसून मिथुन राशी व्यक्तींना आरोग्याच्या बाबतीत हे सहाव्या स्थानातील बुधाचे भ्रमण अशुभ परिणाम देईल. या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. मिथुन राशी व्यक्तींना हे सहाव्या स्थानातील बुधाचे भ्रमण शत्रूंच्या कारवाया वाढवणारे सुद्धा राहणार आहे. हे सहाव्या स्थानातील बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना आपले कष्ट वाढवणारे सुद्धा राहणार आहे, आपली दगदग वाढवणारे राहणार आहे. तसेच हे सहाव्या स्थानातील बुधाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना शत्रूंचा त्रास वाढवणारे सुद्धा राहणार आहे. परंतु दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर सूर्यग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानामध्ये आल्यानंतर मिथुन राशी व्यक्ती नक्कीच आपल्या शत्रूवर मात करतील. त्याचप्रमाणे दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर हा बुधग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या वक्री स्थितीत पंचम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा पंचमस्थ बुधग्रह मिथुन राशी व्यक्तींना संतती सौख्याच्या दृष्टीने तसेच आपल्या आरोग्याच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारा राहील. तसेच शत्रूंचा त्रास नष्ट करणारा सुद्धा हा बुधग्रह दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील. दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर मिथुन राशी व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये सुद्धा सुधारणा झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच आपला आत्मविश्वास वाढल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे शुक्रग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून पंचम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा पंचमस्थ शुक्रग्रह सुद्धा मिथुन राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात स्पर्धा परीक्षेमध्ये यश निर्माण करणारा आहे. तसेच हा शुक्रग्रह दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर मिथुन राशी व्यक्तींसाठी संततीच्या उत्कर्षासाठी, संततीच्या यशासाठी हा शुक्रग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी शुभ परिणाम देणारा राहील. संतती सौख्याच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम देणारा हा शुक्रग्रह दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच हा पंचम स्थानातील शुक्रग्रह मिथुन राशी व्यक्तींना आपल्या जोडीदाराचे सहकार्य निर्माण करणारा सुद्धा राहील. त्याचप्रमाणे मिथुन राशी व्यक्तींचा दशमेश व सप्तमेश गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये द्वितीय स्थानातून उच्च राशीतून भ्रमण करणार आहे. अर्थात हा धनस्थानातील उच्च राशीतील गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा या महिन्यामध्ये राहील. या गुरुग्रहाची दृष्टी षष्ठ स्थानावर असल्यामुळे मिथुन राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये हमखास नोकरीचे योग येणार आहेत. नवीन नोकरीची संधी या महिन्यामध्ये मिथुन राशी व्यक्तींसाठी येणार आहेत. तसेच नोकरीमध्ये प्रमोशनचे योग सुद्धा या महिन्यामध्ये मिथुन राशी व्यक्तींसाठी येणार आहेत. हा उच्च स्थानातील द्वितीय स्थानातील गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना सट्टा, लॉटरी इत्यादी क्षेत्रातून चांगले लाभ निर्माण करणारा राहील. तसेच वारसा हक्काने प्रॉपर्टीचे योग निर्माण करणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. त्याचप्रमाणे हा कुटुंब स्थानातील गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्याची वृद्धी करणारा राहणार आहे. कौटुंबिक सौख्य निर्माण करणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहील. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये मंगळ ग्रह सुद्धा मिथुन राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानामधूनच भ्रमण करत आहे. पापग्रह षष्ठ स्थानात शुभ फले देत असल्यामुळे हे सहाव्या स्थानातील मंगळाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने तसेच आपल्या उत्साह वाढवण्याच्या दृष्टीने, आपल्या पराक्रमाच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारे राहील. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये हे मंगळाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींना आपल्या संघर्षाने, पराक्रमाने शत्रूवर विजय मिळवून देणारे राहील. तसेच ज्या ज्या मिथुन राशी व्यक्ती वैद्यकीय क्षेत्रात आहेत त्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारे तसेच वैद्यकीय क्षेत्रात चांगले यश निर्माण करणारे हे मंगळाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील. सरकारी कामे पूर्ण होण्याच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम देणारे हे मंगळाचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये राहील. त्याचप्रमाणे अगोदरपासूनच शनिग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या दशमस्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हे दशमस्थानातील शनीचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तींसाठी आपल्या कार्यक्षेत्रात नवीन संधी निर्माण करणारे आहे. तसेच नवीन व्यवसाय प्रारंभ करण्यासाठी व त्यामध्ये यश मिळवण्यासाठी हे शनीचे भ्रमण मिथुन राशी व्यक्तीसाठी मदत करणारे आहे. मोठी कामे मार्गी लागण्याच्या दृष्टीने सुद्धा हे दशमस्थानातील शनीचे भ्रमण या महिन्यामध्ये मिथुन राशी व्यक्तींना मदत करणारे राहील. त्याचप्रमाणे राहुग्रह मिथुन राशी व्यक्तींच्या अगोदरपासूनच भाग्यस्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा भाग्यस्थानातील राहुग्रह मिथुन राशी व्यक्तींना कष्टाने व पराक्रमाने भाग्याची साथ निर्माण करणारा या महिन्यामध्ये राहुग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी राहील. अर्थात या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या संपूर्ण महिन्याचा विचार करता मिथुन राशी व्यक्तींसाठी या महिन्याचा पूर्वार्ध मध्यम शुभ फलदायी राहणार आहे व या महिन्याचा उत्तरार्ध मिथुन राशी व्यक्तीसाठी अत्यधिक शुभ परिणाम देणारा राहील. या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये मिथुन राशी व्यक्तींनी दिनांक सहा सकाळी अकरा सत्तेचाळीस नंतर, तसेच दिनांक सात व आठ तारखेला सकाळी अकरा वाजून चौदा मिनिटांपर्यंत, तसेच दिनांक पंधरा, सोळा व सतरा तारखेला दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत, तसेच दिनांक पंचवीस, सव्वीस व सत्तावीस तारखेला दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंत मिथुन राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात या दिवशी मिथुन राशी व्यक्तींची मानसिकता चांगली नसेल, त्यामुळे हे वरील दिवस मिथुन राशी व्यक्तींनी अशुभ असल्यामुळे या दिवशी मिथुन राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे वरील दिवस सोडून इतर सर्व दिवस या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये मिथुन राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारे राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्याला आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.